Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
राज्यात विधानसभा निवडणुकीची पूर्वतयारी सुरू करण्यात आली असून त्याचाच एक भाग म्हणून आपला कार्यकाल पूर्ण करणाऱ्या अधिकाऱ्यांचे बदलीचे आदेश निघण्यास सुरुवात झाली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनीही सोमवारी रात्री उशिराने जिल्ह्यातील 16 पोलीस निरीक्षकांसह एकूण 37 अधिकाऱ्यांच्या जिल्ह्याअंतर्गत बदल्यांचे आदेश जारी केलेत. त्यात नियुक्तीपासून वादग्रस्त ठरलेल्या घारगावच्या पोलीस निरीक्षक संतोष खेडकर यांच्यासह संगमनेर शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक भगवान मथुरे व अकोल्याचे निरीक्षक गुलाब पाटील यांचाही समावेश आहे. याबाबत जिल्हा पोलीस अधीक्षकांनी काढलेल्या आदेशानुसार घारगावचे वादग्रस्त पोलीस निरीक्षक संतोष खेडकर यांना जिल्हा विशेष शाखेत पाचारण करण्यात आले असून त्यांच्या जागी शेगावच्या दिगंबर भदाने यांची तर त्यांच्या जागी नियंत्रण कक्षातील समाधान नागरे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. संगमनेर शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक भगवान मथुरे यांना कोपरगाव शहराचा पदभार सोपवण्यात आला असून त्यांच्या जागी जिल्हा विशेष शाखेत कार्यरत असलेल्या बापूसाहेब महाजन यांना संगमनेरात पाठवण्यात आलंय. कोपरगाव शहर निरीक्षक प्रदीप देशमुख यांना आता शिर्डी वाहतूक शाखेची जबाबदारी देण्यात आली आहे. तर यामध्ये 16 पोलीस निरीक्षकांसह जिल्ह्यातील 11 सहाय्यक निरीक्षकांच्या जिल्ह्याअंतर्गत बदल्या करण्यात आल्यात. अशा एकूण 16 पोलीस निरीक्षक, 11 सहाय्यक निरीक्षक व 10 पोलीस उपनिरीक्षक अशा एकूण 37 पोलीस अधिकाऱ्यांच्या जिल्ह्याअंतर्गत बदल्या करण्यात आल्यात. Bureau report, Maharashtra shahi news Marathi, Ghargaon.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.